एखाद्या फिल्म स्टोरीलाही लाजवेल इतकी महाभयानक soujanya case सध्या देशभर गाजत आहे. 12वीत शिकणारी 17 वर्षांची soujanya दररोज बसने कॉलेजला जायची. बसमध्ये उतरल्याच्या नंतर फक्त 15-20 मिनिटाच्या अंतरावर तिचं घर होतं. ती दररोज घरी चालतच यायची. त्या दिवशी पूजापाठ आणि इतर कामात मग्न असलेली तिची आई, त्यावेळी तिला डबा तयार नव्हता. मग सौजन्याने सांगितलं की आज डबा राहू दे, मी लवकर घरी येईन. तिने फक्त हातात छत्री आणि कॉलेजची बॅग घेतली आणि ती कॉलेजला गेली. soujanya संध्याकाळ झाली तरी घरी आलीच नाही. सौजन्याच्या आईने पोरीनं आज डबाही नेला नाही, लवकर येते म्हणलेली अजून कशी आली नाही असं म्हणत वाट बघून बघून तिच्या मैत्रिणीला फोन केला. सौजन्याची मैत्रीण म्हणाली, आम्ही दोघेही एकत्रच बसमधून उतरलेलो. soujanya घरी जाण्यासाठी बसमधून दुपारीच उतरले, पण पुढे कुठे गेली मलाही माहिती नाही. आंटी काळजी करू नका, येईल घरी. नदीकाठचं छोटंसं गाव. सौजन्याच्या आईला कासावीस होत होतं. तिने soujanya बसमधून उतरली पण घरी कशी आली नाही म्हणून तिनं गावातलं एक आणि एक घर गाठून विचारत राहिली. अख्ख्या गावात बातमी पसरली. एकजूट असलेलं गाव ते. 300 लोक एकत्र जमली. त्यांनी पूर्ण परिसर पिंजून काढला. नदीकाठ, गावाशेजारी असणारी झाडं झुडपं, जमेल तो एरिया शोधून शोधून काढला. सौजन्याचा ठाव ठिकाणा लागेना. पोलिसात तिच्या मामाने केव्हाच तक्रार दिलेली, पण पोलीस जागचे हलतील तेव्हा खरे. पुन्हा आई वडील गावकरी समवेत पोलिसात गेले. काहीही करा, माझ्या सौजन्याला शोधा. 300 लोक जमलेल्यांना पाहून पोलिसांनी दबाव म्हणा की आणखी काही FIR नोंदवून घेतला आणि सांगितलं उद्या सकाळपासून सर्च ऑपरेशन सुरू करू. आता अंधार आहे, पण गावातल्या लोकांनी पुढाकार घेऊन रात्रभर स्वतः शोध मोहीम चालू केली. सगळीकडे विचारलं, बसमधून घरी यायला उतरलेली soujanya गेली कुठे? तिच्या मामानेही सांगितलं, मला वाटेत भेटलेली, मी गाडीवर होतो, तिनेही हात केला आणि मीही हात केला. मी म्हणलो लवकर घरी जा, पाऊस जोरात येईल असं वाटते. तिनेही हसत हसत हा म्हणलं. म्हणजे स्पष्ट होतं soujanya इथल्याच परिसरात गायब झाली. दुसऱ्या दिवशी पोलिसांनी आणि गावकऱ्यांनी शोध मोहीम चालू केली. अगदी स्पष्ट दिसेल अशा ठिकाणी मोकळ्या जागेत soujanya दिसली. एका झाडाला तिच्याच ओढणीने बांधलेली. तो सौजन्याचा मृतदेह होता. फक्त वरचे कपडे, तेही सगळे फाटलेले, ओरबाडलेले, शरीरावर मारलेले, चावलेले आणि गळा दाबलेले व्रण. तिच्या शरीरावर आणखी एक जखम अशी होती की ते सांगायलाही शक्य नाही. अख्खं गाव हमसून हमसून रडत होतं. पुढे मृतदेह पोस्टमार्टमला पाठवला. पोलीस सखोल चौकशी करायला साथ देत नव्हते, कारण त्यांच्याकडे आतापर्यंत 300हून अधिक मुली आणि तरुणी गायब झालेल्या केसेस होत्या. पोलिसांना चांगलीच माहिती होते ह्या मुली गायब होणं, त्यांच्यावर बलात्कार करणं आणि झाडाझुडपात फेकून देणं हे नक्की एक धनाढ्य आणि वरपर्यंत पोच असणारा माणूसच करतोय. जसं सांगेल तसं करणंही आपल्यासाठी फायद्याचंच आहे. पोलीस दोन्ही बाजू सांभाळण्याचा प्रयत्न करत होते. गावकऱ्यांना एकच प्रश्न, आम्ही जिथे सौजन्याचा मृतदेह तिथे 10 वेळा गेलेलो, तिथे काहीच नव्हतं. म्हणजे सौजन्याला दुसरीकडे कुठेतरी नेऊन तिच्यावर अत्याचार करून आता सकाळी फेकून देण्यात आले. शिवाय तिचा मृतदेह थोडाही भिजला नव्हता. बॅग फेकलेली पण छत्री सापडली नाही.
गावकरी कयास लावत होते, मुख्य गुन्हेगारापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत होते, पण पोलिसांनी साथ दिलीच नाही. त्यांनी गावकऱ्यांचं लक्ष विचलित करायला एका मंदिरासमोर बसलेल्या वेड्या संतोषला ताब्यात घेतलं. वेडं पोरगं ते, आधीच अशक्त, आपल्याच नादात असणारं. त्याच्यावर जमेल ते साक्षी तयार करून करून व्यवस्थित केस लावण्यात आली. फिरत फिरत आलेला संतोष अगदी रोगी माणसासारखा, पण पोलीस यानेच सौजन्याला मारलं म्हणून रिपोर्टमध्ये सांगितलं. संतोषचे कपडे चिखलाने माखलेले नव्हते, त्यालाही थोडेफार लागलेले व्रण आहेत जे कुठेच नव्हते. डॉक्टरांनी सांगितलेलं संतोषची तब्येत अशी आहे की तो बलात्कार करायला असमर्थ आहे. पण पोलीस ऐकत नव्हते. फक्त त्यांना दिवस ढकलत न्यायचे होते. जो आका आहे त्याच्यापर्यंत पोहोचू द्यायचं नव्हतं. सगळे एकमेकांचे साथीदार. शेवटी सौजन्याचे आई वडील थकले. माझी पोरगी तर परत येणार नाही, दुसरी निष्पाप मुलगी अशा जाळ्यात अडकायला नको म्हणून हात जोडून विनंती केली. आता सौजन्यासारखेच बळी गेलेल्या 300 तरुणींची साक्ष द्यायला एक गुपित आणि रहस्यमय माणूस प्रकट झालाय. तो अगदी माहिती बरोबर काढायच्या प्रयत्नात आहे. धनाढ्य आणि राजकारणी लोकांच्या दबावाने ही केस पुन्हा कुठे अडकते हे बघण्यासारखं असेल. काही असो, निष्पाप सौजन्याचा बळी घेतला. अशा किती soujanya आहेत काय माहिती. सुरक्षित रहा, आनंदी रहा.